रहिमतपूर तालुका कोरेगाव येथे रोकडेश्वर मंदिरात नारळ फोडून कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्री manojdada ghorpade यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. श्री manojdada ghorpade यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. यावेळी महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
माता भगिनींचे पाठीराखे माननीय manojdada ghorpade यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. रस्ते, वीज, पाणी, आरोग्य आणि सार्वजनिक स्वच्छता या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी, कराड उत्तरच्या सर्वांगीण विकासासाठी, शेतीच्या सिंचनासाठी, तरुणांच्या रोजगारासाठी, लाडक्या बहिणींच्या आर्थिक प्रगतीसाठी सर्वसामान्य जनतेचे नेते माननीय मनोज.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.